हे जे खालचं चरण आहे ना, पाय आठवीती विठोबाचे, उत्तरार्ध, त्याच्या खाली अंडरलाईन करा. महाराज सांगतात, आमचे सोयरे कोण आहेत बाबा? जे देवाचे पाय आठवतात ते आमचे सोयरे आहेत. ज्याला देवाचं कीर्तन आवडतंय, ज्याला देवाची ज्ञानेश्वरी आवडते, ज्याला गाथा आवडते, ज्याला हरिपाठ आवडते, ज्याला देवपूजा आवडते, आणि जे म्हणतात हे किरकिर आहे, <laughs> हे असले देव फिव आम्ही काय मानणार, हे गाथा फिता, माणसं कसं गाथा फिता, ज्ञानेश्वरी फिनेश्वरी, का होय बोलतोय, का होय? तर आमच्या नांदेड जिल्ह्यातली भाषा म्हणजे महाराज लईच वेगळी हो, रटाळ भाषा निवड. हे असलं जे बोलतात ना महाराज, तुकाराम महाराज म्हणतात हे आमचे सोयरे नव्हत, हे सांगाती नव्हत, हे कोणीच नव्हत. तुकाराम महाराज एवढे कठोर आहेत महाराज, लक्ष देऊ नका. नियमाच्या बाबतीत तुकाराम महाराजाकडे तडजोड नाही. ते आपण म्हणतो ना, काहीतरी जमून घ्या हो, तडजोड करा, काहीतरी कमी जास्त समजून घ्या. तुकाराम महाराज समजून घेणार. तुकाराम महाराज म्हणतात या नियमानं जर बसत असेल तर तो आमचा पाहुणा आहे, तो आमचा सोयरा आहे. कोण आहे बाबा तुमचा सोयरा? तुकोबाराय सांगतात ते माझे सोयरे सज्ज, ते ते कोणते? पाय आठवी ती विठोबाची. जे देवाचं नाव घेतात, ज्यांच्या गळ्यात तुळशीची माळ आहे, ज्यांच्या दारासमोर तुळस आहे, ज्यांच्या घरामध्ये हरिपाठ वाचल्या जात आहे, ज्यांच्या घरात ज्ञानेश्वरी आहे, ज्यांच्या घरी धर्माचं कार्य चालू आहे, धर्मकार्य करतात, घरातली माणसं धर्मानं वागतात, नियमानं वागतात, ते आमचे पाहुणे आहेत. ऐका महाराज, काय काय जागी सोयरे म्हणायला सुद्धा लाज वाटते बालाजी महाराज. आता हे सगळे आपले परिचयाचेच माणसं आहेत, <laughs> चांगली जोड जमली. त्यातल्या त्यात आज दुग्ध शर्करा योग म्हणजे आमचे श्री हरिभक्ती परायण बालाजी महाराज गुडेवार आता ह्याच कॉलनीमध्ये राहायला आलेत. मग नवीन तुम्हाला परिचय नसेल लोकांना, बऱ्याच लोकांना, पण उत्कृष्ट कीर्तनकार आहेत महाराज आणि जुने कीर्तनकार आहेत. आणि ही सगळी मंडळी जमलेली.
हरिभक्त परायण माधव महाराज येलूरकर.
वा वा, माधव महाराज येल्लूरकर, मुखेड पसलं येल्लूर का?
नाही, इथलं.
हा, माधव महाराज येल्लूरकर, वा वा, आमच्याच परिसरातली आहेत म्हणून सगळी मंडळी, ही सगळी गायनाचार्य मंडळी, आवाज पहाडी सुंदर असं मृदंग मागच्या वर्षीच्या पेक्षा चांगलं वाजायला लागले लेकरू, सुंदर अशी तयारी झाली आणि सुंदर रंगदेवता. महाराज 10:30 वाजलेत, पण थोडक्यातच कीर्तन करायचं आहे आपल्याला, जास्त वेळ लांबवायचं नाही. ऐका, काही काही पाहुण्याच्या घरी गेल्यावर अक्षरशः लाज वाटते. का लाज वाटते? कारण आपण राहतो माळकरी, चंपत महाराज, आपण राहतो माळकरी, ते राहतात धारकरी.
तेही पहिल्या धाराचीच घेतात आणि आपण राहतो माळकरी. महाराज, काय काय जागी गेल्यावर असं होतंय, गेल्या गेल्याच एकादशीच्या दिवशी खिचडी नसता पोह्याचं प्लेट आणतो पुढे. आपण म्हणतो, अहो नाही जमत नाही आज. काय आज काय एकादशी? अहो एकादशी आहे वय, आज एकादशी आहे वय, आज मग मला वाटतंय पुन्हा म्हणायचं हिंदू धर्म खतरे में है. तुला एकादशी माहित नाही आणि करणारा हिंदूचा प्रचार. तुला एकादशी कोण्या दिवशी राहते हे माहित नाही आणि म्हणायला लागला हिंदू धर्म खतरे में है. बऱ्याच लोकायला एकादशी माहित राहीना, शिवरात्र माहित राहीना, बरेच सण माहित राहीनात महाराज. सगळ्यात पवित्र आपली एकादशी आहे. संतांनी सांगितलं, एकादशीचा अन्नपान जे नर करीती भोजन, श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. एकादशीच माहित नाही, कसं होईल सांगा. अशी सोयरे राहतात. मी एका गावला गेलो आमच्या पाहुण्याच्या घरी, नेमकं त्याच्या घरी पोहोचायला आणि त्यांना असं कोंबडं घेऊन आलं महाराज. किती वेळ बसावं वाटलं असं सांगा आता, किती वेळ बसावं वाटतंय तुम्हाला? खरं सांगू का, बऱ्याच लोकायला आपल्या पाहुण्याची सुद्धा कदर राहीना. का राहीना? आपल्या पाहुणा कोण आहे, आपला पाहुणा माळकरी आहे, आपला पाहुणा वारकरी आहे, आपला पाहुणा कीर्तनकार आहे, त्याचं काही देणं घेणं राहीना. आला असेल गेला असेल म्हणतात. हे लक्षात घ्या. म्हणून या अभंगात तुकाराम महाराज सांगतात, का सांगत असतील लक्ष देऊ नका. तुमचा पाहुणा कलेक्टर राहू द्या, डॉक्टर राहू द्या, वकील राहू द्या, इंजिनियर राहू द्या, नाही नाही कोणत्याही मोठ्या पदावर राहू द्या, जर तो देवाचं नाव घेत नसेल आणि त्याच्या गळ्यात माळ नसेल तर त्याच्या दारात जाऊच नका. एक प्रमाण आहे बालाजी महाराज, तुका म्हणे जया संकोच दर्शने तया ठाया जाणे अनुचित. गाथ्यामध्ये प्रमाण आहे, जिथं गेल्यावर त्याच्या मनात संकोच येत असेल, ह्यानं का आला बाबा आज, आम्ही तर कापायचं ठरिला, त्याला हे जमना, आम्ही ठरिला आज सगळे जमलेत आमचे मित्र म्हणून, ह्यानं का आला, असं जर कोणी आपल्या विषयी मनात आणत असेल तर तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे जया संकोच दर्शने तया ठाया जाणे अनुचित. तिथं जायचंच नाही म्हणतात. मग कुठं जावं, कोणाच्या दारात जावं, सांगतो ऐका. ज्याच्या गळ्यात माळ आहे आणि ज्याच्या गळ्यात माळ आहे, ज्याच्या दारात तुळस आहे, मग तो कोण्या जातीचा का राहीना, त्याच्या घरी जावा आणि त्याच्या घरातलं पाणी मागून प्या. हे लक्षात घ्या, हे वारकऱ्याची लक्षण आहे. आमचा वारकरी संप्रदाय जातीयवादी नाही, आमचा वारकरी संप्रदाय जात मानत नाही, फक्त लग्नाच्या ठिकाणी तेवढं जात मानलं पाहिजे. या मंडपात आल्यावर जात नाही, या मंडपात आल्यावर सगळे एकच, माझी जातीचे आवडीचे धनी फेडावया आवडे ज्या हरी अंतरापासून ऐसी याचे मनी अर्थ माझे. बस, ज्याच्या गळ्यात महाराज आमचे गुरुवारे बंडाता त्या महाराज कराडकर, आम्ही त्यांच्यासोबत कधी कधी कीर्तनाला जायचो. एकदा परभणी भागात आम्ही कीर्तनाला चाललो होतो. जात असताना महाराजांना लागली तहान. महाराजांना लागली तहान. महाराज कुठलंही पाणी पितात, म्हणजे बिसलेरी असलं तसलं काही नाही, साधं पाणी घेतात. मग महाराज म्हणले, बाबा आपल्याला तर आता जेवणही करायचं आहे आणि आपल्यासोबत तर सगळंच साहित्य आहे, आपण काय करू, कुण्यातरी एखाद्या अंगणात बसू दारापाशी. एका घराजवळ आम्ही थांबलो, गाडी उभा केली. महाराज म्हणले, त्या दारापुढं तुळस आहे का तेवढं बघा. महाराज तुळस दिसली आणि तुळस दिसल्यावर आम्ही बसलो. आता ऐका बरं का, तुळस दिसल्यावर आम्ही बसलो आणि आम्ही जेवायला बसलो. जेवायला बसल्याबरोबर त्या घरात आम्हाला बाबासाहेबांचा फोटो दिसला अक्षरशः. आम्ही तिथं सगळे जेवण केलो दारामध्ये. त्या बाईनं पाणी आणून दिलं, आम्ही जेवण केलो, आम्ही निघालो. तात्याने आम्ही विचारलं तात्यांना, तात्या असं असं होतं. तात्या म्हणले, ते महत्वाचं नाही, त्याच्या दारात तुळस आहे ना, त्याच्या दारात रोज तुळशीला पाणी घालतात ना, बस. वारकरी तुळस म्हणलं की वारकरी, जो तुळशीला मानतो तो वारकऱ्याला मानणारच महाराज, हे लक्षात घ्या. आता तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, जयाची द्वारी नाही तुळशी वृंदावन, स्मशान ते गृह जाना.
स्मशान
काय म्हणलंय, ज्याच्या दारात तुळस नाही ना ते घर नवं, ते स्मशानभूमी आहे म्हणतात. तुकाराम महाराजांचं बोलणं एवढं कडक आहे, तेवढं कडक या जगात कुणाचं नाही. तुकाराम महाराज म्हणतात त्याच्या घरी सगळंच आहे हो, सगळंच आहे. हात लागलं तिथं, लात मारलं तिथं पाणी काढतंय, माती धरलं तरी सोनं होतंय, सगळं आहे त्याच्या घरी, पैसा आहे, अडका आहे, जमीन आहे, सगळं आहे. पण एक गोष्ट नाही, काय नाही बाबा, त्याच्या मुखाला कधी राम येत नाही. मग महाराज म्हणतात, आगी लागो तया सुखा जेने हरी मुखा, जेने हरी.